प्रश्न पहिला, हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, असीम घोष. असीम घोष हे हरियाणा राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 2, गोवा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? गोवा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अशोक गजपती राजू. अशोक गजपती राजू हे गोवा या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 3, मणिपूरचे राज्यपाल कोण आहेत? तर मणिपूरचे राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. अजय कुमार भल्ला हे मणिपूर या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 4, सिक्कीम या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? सिक्कीम या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, ओमप्रकाश माथुर. ओमप्रकाश माथुर हे सिक्कीम या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 5, मेघालय या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? मेघालय या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, CH Vijay Shankar हे मेघालय या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 6, कर्नाटक या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? कर्नाटक या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, थावरचंद गेहलोत हे कर्नाटक या राज्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक सी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7, हिमाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? हिमाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत ऑप्शन क्रमांक बी, शिवप्रताप शुक्ल. शिवप्रताप शुक्ल हे हिमाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 8, झारखंड या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, संतोष कुमार गंगवार हे झारखंड या राज्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9, अरुणाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? अरुणाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम. कैवल्य त्रिविक्रम हे अरुणाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक ए बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 10, आसाम या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आसाम या राज्याचे राज्यपाल आहेत ऑप्शन क्रमांक बी, लक्ष्मण प्रसाद आचार्य. लक्ष्मण प्रसाद आचार्य हे आसाम या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 11, छत्तीसगड या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? छत्तीसगड या राज्याचे राज्यपाल आहेत ऑप्शन क्रमांक ए, रमन डेका. रमन डेका हे छत्तीसगड या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 12, केरळचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे केरळ या राज्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 13, मिझोरम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? मिझोरम राज्याचे राज्यपाल हे आहेत ऑप्शन क्रमांक ए विनय कुमार सिंग. विनय कुमार सिंग हे मिझोरम या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 14, राजस्थानचे राज्यपाल कोण आहेत? राजस्थानचे राज्यपाल आहेत ऑप्शन क्रमांक सी हरिभाऊ किशनराव बागडे. याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी हरिभाऊ किशनराव बागडे हे राजस्थान या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 15, पश्चिम बंगाल या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? पश्चिम बंगाल या राज्याचे राज्यपाल CV आनंद बोस हे आहेत. CV आनंद बोस हे पश्चिम बंगाल या राज्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16, तेलंगणाचे नवे राज्यपाल कोण आहेत? तेलंगणा या राज्याचे नवे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक डी योग्य असे उत्तर असेल, जिष्णुदेव वर्मा हे तेलंगणा या राज्याचे नवे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्र या राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए आचार्य देवव्रत हे महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 18, मध्य प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? मध्य प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी मंगुभाई सी पटेल हे मध्य प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 19, तामिळनाडू या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक सी बरोबर असेल, RN रवी हे तामिळनाडू या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 20, गुजरात या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक ए बरोबर असेल, आचार्य देवव्रत हे गुजरात या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 21, उत्तर प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक डी बरोबर असेल, आनंदीबेन पटेल हे उत्तर प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 22, पंजाब या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी गुलाबचंद कटारिया हे पंजाब या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 23, ओडिसाचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए हरिबाबू कंबमपती हे ओडिसा या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 24, उत्तराखंड या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी गुरमीत सिंग हे उत्तराखंड राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 25, बिहार या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी आरिफ मोहम्मद खान हे बिहार या राज्याचे राज्यपाल आहेत.
प्रश्न क्रमांक 26, आंध्र प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, एस अब्दुल नजीर हे आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 27, नागालँडचे राज्यपाल कोण आहेत? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, अजय कुमार भल्ला हे नागालँड या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 28, त्रिपुरा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक सी बरोबर असेल, इंद्रा सेना रेड्डी नल्लू हे त्रिपुरा या राज्याचे राज्यपाल आहेत.